थांब रे 2 मिनिटं.
बस एक डॉक्युमेंट.
रुक.
इंटरव्ह्यू Marathi थोडीशी तकलीफ होते मला.
मेरे को हिंदी में तकलीफ होती है.
काय सांगाल आपण? ऐनवेळी भाजपकडून तिकीट नाकारले ना, आता शिंदेच्या शिवसेनेकडून आपण आज नामांकन अर्ज भरणार आहात. काय प्रमुख मुद्दे तुमच्यासमोर राहणार आहेत गोंदिया नगर परिषदेचे?
पहिले मी सांगितलं माझ्या सगळ्या बाईटमध्ये की गोंदिया एक स्वच्छ, स्वस्थ आणि सौहार्दपूर्ण वातावरण निर्मिती करून सारी ऊर्जावान कार्यकर्त्यांना समोर वाढवून सारी आमचे ऊर्जावान युवांना त्यांच्या प्रतिनिधित्व त्यांना इथं देऊन सारी त्यांच्याकरता सरळ एक प्लॅटफॉर्म तयार करण्याची हे आमची नीती राहील की इथला युवा इथं थांबला पाहिजे. त्यांना एवढं बेंच तयार करू की त्यांच्या कार्यपद्धती इथंच. आणि हा गोंदिया जिल्हा जो बुढाप्याकडे वळत आहे तो, कारण की इथलं पलायन जो होत आहे, युवा पलायन होत चाललेला आहे, त्याला कसं आम्ही बळ देऊ सारी त्याच्या कार्य निर्माण करू इथं आणि तो इथं थांबून सारी या जिल्ह्याला पुन्हा जिवंत करू, याच्याकरता माझी प्रतिबद्धता तुम्हाला सगळ्याकडे राहील. आणि सगळ्यांच्या सबका साथ सबका विकास या पृष्ठभूमीवरती की एक तर मी करू शकणार नाही, एक तर सोनूभाऊ कुठे करू शकणार नाही. प्रत्येक नगराच्या नागरिकांना आव्हान करतो, त्यांनी 5 साल आमच्या 5 वर्ष आमच्यासोबत खांद्याने खांदा मिळून कामं करावा. विविध क्षेत्रात आम्ही त्याची पृष्ठभूमिका आम्ही क्रिस्टल क्लिअर आहे. विविध कार्यकर्ता क्षेत्रांच्या लोकांना आम्ही तयार करू आणि इथं आणि तुम्ही बघितलं असेल, तुम्ही म्हटलं मला की RSS कडून आलेला RSS कोणत्या पक्षाला बळ देत नाही, तो व्यक्ती निर्माण करता, मी स्वयंसेवक आहे, तो व्यक्ती निर्माण करता कार्य करत असते, निरंतर देशसेवेत कार्य करत असते. त्याकरता ते कार्यपद्धती माझ्याकडे आहे आणि ते कोणत्या पक्षाला कोणी हे नाही मोठं पाठिंबा देत, ते फक्त व्यक्ती निर्माण करतात. याकरता आम्ही जय हिंद जय Maharashtra बोलून बोलून आपला कार्यपद्धती चालू करणार आहे. जय हिंद जय भारत.